नमस्कार सगळ्यांना, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. जसं की तुम्ही बघू शकताय, माझी दिवसाची सुरुवात आज कपड्याच्या घड्या घालण्यापासून झाली. कारण झालं काय की तब्येत बरी नव्हती माझी गेल्या 2-3 दिवसापासून आणि माझ्या मुलाची ॲडमिशन प्रोसेस चालू होती, तर त्यातही मला वेळ मिळाला नाही. ॲक्च्युली त्याला जो सिलेबस दिलेला होता तो खूप डिफिकल्ट होता आणि त्याची ॲडमिशन प्रोसेस, त्याचा अभ्यास, त्यात माझी तब्येत खराब होती, त्याच्यामुळे ना कपड्याच्या घड्या घालायला मला वेळच नाही मिळाला. तर मी ते फक्त गोळा करून ठेवले होते एका ठिकाणी आणि आज म्हणजे कालच झोपताना विचार करून झोपले होते की उद्या सकाळी उठलं की मला पहिले कपड्यांच्या घड्या करायच्या आणि ते जागेवर ठेवायचेत, कारण त्याचा इतका पसारा दिसत होता मला, ते रूममध्ये जाऊच वाटत नव्हतं. मी त्याच्यामुळे सकाळी उठले आणि पहिले ते मी ते कपड्यांच्या घड्या केल्या आणि जागचे कपडे जागेवर ठेवून दिले आणि मग मी माझ्या पुढच्या कामांना सुरुवात केली. ही माझी मुलाची रूम आहे ॲक्च्युली, तर त्याच्या खेळण्याही पसरलेल्या होत्या. म्हटलं चला आता कपडे आवरून घेऊ, त्याच्या खेळण्या पण आवरून ठेवल्या, जागच्या जागेवर ठेवून दिल्या आणि ती रूम मी मोकळी केली. आज संडे होता तर काही विशेष प्लॅन नव्हता ॲक्च्युली, तसा नसतोच आमचा. संडे म्हटलं की आराम <laughs> करायचा असतो सगळ्यांनाच, स्पेसिफिकली हजबंडला. तुम्ही पण हे रिलेट करूच शकतात, कारण ते आठवडाभर काम करून दमलेले असतात, तर संडेला त्यांना रेस्ट हवा असतो, कुठे जायला नको, यायला नको, रेस्ट हवा असतो. आणि आपलं असं असतं की संडेच्या दिवशी आपल्याला जास्त कामं पडतात, ही फरमाईश ती फरमाईश, हे बनवायचं असतं ते बनवायचं असतं, घरातली एक्स्ट्राची कामं करायची असतात. तर माझंही तेच तसलंच काहीतरी चालू होतं. म्हटलं चला आता मागच्या 2-3 दिवसापासून खूप कामं पेंडिंग पडले होते माझे, कपड्याच्या घड्या करायच्या होत्या, घर क्लीन करायचं होतं, फरशी पुसलेली नव्हती मला तीही क्लीन करायची होती, माझी बाल्कनी आवरायची होती, झाडांना पाणी द्यायचं होतं, अशी बरीचशी कामं मला करायची होती. आणि हे बघा आता माझ्या मुलाने फरमाईश केली होती की त्याला साबुदाणा वडा खायचा आहे. मग तो मला रात्रीच म्हणत होता की मम्मा, आणि रात्री 11:30 वाजता त्याला आठवण झाली की मम्मा मला साबुदाणा वडा खायचा आहे, आत्ताच बनव. मग म्हटलं अरे बाळा आता कसं शक्य आहे, <laughs> कारण त्याला तर तो छोटा ॲक्च्युली 5 वर्षाचा आहे, त्याला काही माहिती नाही. आता त्याला वाटलं लगेच बनत असेल. त्याला म्हटलं अरे बेटा आता नाही बनवू शकत, त्याला भिजत घालावं लागतं आणि मग साबुदाणा वडा बनतो. मग सकाळी उठल्या उठल्या मी पहिले ते साबुदाणा भिजत घातला, म्हटलं त्याला कमीत कमी 2-3 तास तरी लागतात भिजायला. हे बघा सकाळी उठल्या उठल्या टाकला होता मी भिजत घालायला आणि तो खरंच खूप छान भिजला होता, एकदम मस्त. त्याचे दाणे एक एक दाणा मऊ आणि मोकळा मोकळा झाला होता, असा गिजगा झाला नव्हता.
म्हटलं चला आता माझे कामं झालेत, सगळे कामं झाले होते. म्हटलं आता एकदा आंघोळ करून घेऊयात, म्हणजे आंघोळ झाली की स्वयंपाकाला लागते. मग आंघोळीला गेले, छान आंघोळ केली. हे बघा माझं पिल्लू बघा, <laughs> त्याचं काही ना काही चालू असतं, त्याला ना शांत बसवतच नाही. काही ना काही काहीतरी खुराबाती करत असतो, काहीतरी खेळत असतो, काही ना काही चाललेलं असतं त्याचं असं. तिथे माझी आंघोळ झाली होती. आंघोळ झाल्यावर मी माझं स्किन केअर करायला अजिबात विसरत नाही. स्किन केअर म्हणजे काय, जास्त काही करत नाही मी. सिम्पल आपलं मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन बस एवढंच लावते, पण ते मी कंपल्सरी लावते. कसं असतं ना, आपलं जसं जसं वय वाढतं ना तसं तसं आपली स्किनची इलॅस्टिसिटी कमी होत जाते, आपले हार्मोन्स चेंज होत असतात, बऱ्याचशा गोष्टी आपल्या बॉडीमध्ये घडत असतात ना, तर त्यावेळेला आपल्या स्किनला, आपल्या बॉडीला जास्त केअर करण्याची गरज असते. आपण हाऊसवाईफ आहोत, आपल्याला जास्त काही करणं जमत नाही, पण बेसिक आहे स्किन केअर म्हणजे मॉइश्चरायझर तुम्ही लावा, कुठलंही चांगल्या प्रकारचं लावा आणि त्याच्यावर सनस्क्रीन लावा, इनफ आहे. तुमची स्किन खूप छान राहते, त्याने छान दिसते, एक हेल्दी ग्लो दिसतो तुमच्या स्किनवर. आणि हातापायांना पण मी बॉडी लोशन म्हणजे सेटाफिल म्हणून आहे ते यूज करत असते. तुम्ही तुमच्या आवडीचं कुठलंही यूज करू शकतात, तसं काही नाही. पण हे स्किन केअर मला असं वाटतं की आपण स्त्रियांनी एवढं तरी करायलाच पाहिजे, नाही जास्त तर स्वतःची एवढी काळजी तर आपण घेऊच शकतो. तर मला असं तुम्हाला सांगायला आवडेल की तुम्ही करत नसाल तर प्लीज चालू करा आणि बघा तुम्हाला कसा फरक जाणवतो आहे. आज संडे होता तर मी मस्तपैकी हेअर वॉश केला होता. तर म्हटलं थोडेसे ते डॅब डॅब करू किंवा मी ना माझे केस एकदम ड्राय कधीच करत नाही किंवा ड्रायरने पण सुकवत नाही. जस्ट त्यातलं पाणी टॉवेलमध्ये सोक करून घ्यायचं आणि ना त्यांना नॅचरली वाळू द्यायचं. जेव्हा ते नॅचरली सुकतात ना तेव्हा त्यातलं मॉइश्चर रिटर्न होतं. आपण जेव्हा त्यांना जबरदस्ती सुकवायला जातो ना ड्रायर यूज करून किंवा टॉवेलने, खूप खूप जणांना सवय असते की ते खूपच पुसून काढतात केस, तसं ना कधीच करायचं नाही. त्याने ना केस खूप, आपले हेअर्स खूप ड्राय होतात आणि नॅचरल मॉइश्चर आहे ना त्यातलं ते निघून जातं आणि हळूहळू मग ते केस ब्रिटल व्हायला लागतात, मग स्प्लिट एंड्स येणं हे सगळे प्रॉब्लेम्स चालू होतात. आणि हे बघा आता मी ना केसांना सिरम यूज करत असते, स्ट्रिक्सचं सिरम आहे, ते कुठेही मिळून जाईल तुम्हाला. मग हे मी लावते कंपल्सरी, कारण आधी मी यूज करत नव्हते ॲक्च्युली, त्याच्यामुळे माझे केस खूप असे फ्रिझी ड्राय दिसायचे, खूप असे खराब दिसायचे, म्हणजे नरिशमेंट नसल्यासारखे दिसायचे. तर मी म्हटलं चला एक ट्राय करून बघू. तर ओल्याच केसांवर लावायचं ते, आपल्या केसांच्या, आपली केसांची लेंथ केवढी आहे किंवा आपल्या केसांचं टेक्स्चर कसं आहे त्यानुसार आपल्याला येतो अंदाज वापरल्यावर. तर मी हे ना नेहमी यूज करत असते आणि मी भरपूर लावते, कारण माझे केस ना खूप ड्राय आहेत. तर भरपूर प्रमाणात मी ते लावत असते. केसांचे दोन सेक्शन करून एकदा लेफ्टला, एकदा राईटला, एकदा टॉपला असं मी लावत असते. हे बघा, तुम्ही बघू शकतात. आणि जेव्हा हे केस सुकतात ना तेव्हा खूप छान दिसतात. नॅचरली त्यांना एक शायनिंग येते, ते मॉइश्चर दिसतात आणि छान दिसतात. म्हणजे वेल आपण ते मेंटेन करू शकतो आणि मोकळे पण सोडता येतात त्याच्यामुळे. आणि ट्राय करा तुम्ही पण, मी तुम्हाला सांगायला आवडेल की नक्कीच हे पण तुम्ही ट्राय करून बघा. चलो आता मी आले होते किचनमध्ये, म्हटलं आता चला साबुदाणा वडा करायचा होता मला माझ्या मुलासाठी. तर मी सकाळीच बटाटे लावून दिले होते बॉईल करायला. मग मी ते मस्त तर ते बॉईल झाले होते, काढून घेतले कुकरमधून आणि म्हटलं आता चला साबुदाणा वडे तळून घेऊयात, कारण वेळ झालेला होता. संडे म्हटलं की जरा सगळं उशिरा उशिराच होतं. आंघोळही माझी आज उशिराच झाले होते, पण असो, कारण घरातले कामं खूप करायचे होते आणि एकदा आंघोळ झाली ना की मग ते करावेसे वाटत नाही, परत घाम येतो, चिपचिपापणा होतो, मग ते फ्रेश वाटत नाही दिवसभर. मग संडेच्या दिवशी माझं रुटीन असंच असतं, उठायचं आधी फटाफटाफटा सगळे कामं करायचे आणि मग मी आंघोळ करते. आंघोळ झाल्यावर देवपूजा करते आणि मग मी स्वयंपाकाला लागत असते. तर आजही तसंच काही केलं होतं मी. तर मी शेंगदाणे टाकले होते भाजायला, साबुदाणा वड्यात टाकायला, आणि त्यातलं काही कूट मी साबुदाणा वड्याला वापरणार होते आणि काही मी खिचडी, साबुदाण्याची खिचडी पण करणार होती, कारण माझ्या हसबंडला खिचडी आवडते. तो आम्ही दोघं खिचडी खाणार होतो आणि माझ्या मुलाला मी साबुदाणा वडे तळून देणार होती. तर तुम्ही बघू शकताय, तर मी मस्त बटाटे सोलले सगळे पटापटा आणि मग ते बटाटे, साबुदाणा आणि शेंगदाण्याचा कूट करून घेतला होता मी नंतर, आणि मग ते सगळं मस्त असं एकजीव करून घेतलं. मला ना शेंगदाणे भाजले ना ते खायची जाम इच्छा होते. तुम्ही पण असं करता का मला कमेंटमध्ये सांगा, कारण माहिती नाही मला लहानपणापासूनच शेंगदाणे भाजले आणि त्यातले असे एक दोन उचलून खायला खूप आवडतात. आणि स्पेशली जे असे खरपूस भाजलेले असतात ना, थोडेसे काळसर झालेले असतात, ते तर खायला मला प्रचंड आवडतात. तुम्हाला पण असं आवडतं का मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर माझे शेंगदाणे भाजून झाले होते आता आणि मग मी ते आता मिक्सरमध्ये घेतले आणि त्यात हिरव्या मिरच्या टाकल्या आणि बस बाकी एवढंच, कारण बाकी तर काही टाकलं नाही मी त्याच्यात. हिरव्या मिरच्या आणि शेंगदाण्याचा कूट. कोथिंबीर नव्हती माझी ॲक्च्युली, संपलेली होती. सो नाही तर कोथिंबीर असली तर मी कोथिंबीर पण टाकत असते त्याच्यामध्ये. सो मी ते एकत्र केलं आणि मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं.
हे बघा, इथे मी मस्तपैकी कूट करून घेतला होता हिरव्या मिरची आणि शेंगदाण्याचा. जास्त बारीक नाही केला मी, थोडासा असं जाडसरच ठेवला होता, कारण जास्त बारीक केला तर तो खूप चिटकतो आणि खायला पण चांगला लागत नाही ते ॲक्च्युली. तर मग मी थोडासा जाडसरच ठेवला होता आणि मग मी ते आता सगळं एकत्र केलं इथे, कूट, शेंगदाणे, 2 बटाटे बॉईल केलेले आणि चांगलं मस्त एकजीव करून घेतलं होतं मी ते. आणि मग त्याच्यानंतर मी ते साबुदाणा वड्या बनवायला चालू केलं. त्यासाठी काय नाही, सिम्पली हातात बॉल करायचा आणि ते प्रेस करायचं. सगळ्यांना माहितीच असेल, यात काही नवीन असं काही नाही आहे. सो ते करायला मी चालू केलं होतं. तर बघू शकताय तुम्ही, अशा प्रकारे मी ना बनवून ठेवलेत 4-5 माझ्या मुलासाठी, कारण त्याला ना गरम गरमच आवडतात आणि ते खरं गरम गरमच छान लागतात कुरकुरीत. थंड झाले की ते चांगले लागत नाही. त्याच्यामुळे मग मी त्याला लागेल तसे दिवस म्हणजे करून ठेवत असते जास्तीचं. मग दिवसभरात कधी पण तुला वाटलं तर मग पटकन करायचं, काढायचं आणि त्याला तळून द्यायचं. तर मी असं करते. तर हे बघा, मस्तपैकी छान खरपूस भाजून झालेले होते माझे साबुदाण्याचे वडे, बघू शकताय तुम्ही. मी आता प्लेटिंग करायला चालू केलं आहे आणि माझा मुलगा आल्यावर त्याची रिॲक्शन बघा, बघा इतका खुश झाला तो, कारण त्याला खूप आवडतात साबुदाण्याचे वडे, प्रचंड आवडतात. तर तो इतका खुश झाला, म्हणजे तो वाटच बघत होता, मम्मा तू कधी बनवती आहे. आणि जेव्हा त्याने ते बघितले ना तेव्हा खूप खुश झाला. कसं असतं ना, आपले लेकरं जेव्हा आपण त्यांच्यासाठीच करतो सगळं, म्हणजे त्यांना त्यांच्या आवडीचं बनवणं, त्यांनी ते खाणं, हे याच्यापेक्षा मोठा आनंद कुठल्याच आईला नसतो. तर जेव्हा ते असे आवडीने काहीतरी मागतात आणि आपण केल्यावर ते खातात ना, तेव्हा त्याचा आनंद खूप वेगळा असतो. तो शब्दात पण नाही सांगू शकत आपण. तुम्ही पण आई असाल तर तुम्ही हे नक्कीच रिलेट कराल आणि मला नक्की कमेंटमध्ये कळवा, तुमच्यासोबत पण असं घडतं का घरी की मुलांनी काहीतरी हट्ट केला आणि आपण ते बनवलं, त्यांची जी रिॲक्शन असते ते बघून खूप छान वाटतं. मला नक्की कमेंटमध्ये कळवा. मी आता इथे खिचडी बनवायला घेतली होती, तर त्याचे वडे तळून दिले होते. तर म्हटलं चला आपल्या खिचडीला पण फोडणी देऊन घेऊ. तर खिचडीसाठी मी काय नाही, आधी बटाटे बॉईल केले होते, ते छोटे छोटे कट करून घेतले, थोडे तेलात परतून घेतले आणि मग साबुदाणा शेंगदाण्याचा कूट त्यात टाकला, जसं तुम्ही बघू शकताय. त्याच्यानंतर मग मी त्याच्यामध्ये मीठ ॲड केलं आणि मस्तपैकी ते हलवून त्याची मी वाफ काढून घेतली एक, म्हणजे सगळं छान मग व्यवस्थित मिक्स करून झाकण ठेवून द्यायचं. त्याला चांगला म्हणजे तो पांढरा साबुदाणा तो पांढरा नाही दिसला पाहिजे, त्याचा कलर चेंज होतो. आणि मग तो चांगला एक 5-7 मिनटं ठेवून द्यायचा एकदम मंद आचेवर, कारण खाली लागला तर तो खूप कडक होतो, म्हणजे चावायला पण त्रास होतो. त्याच्यामुळे एकदम बारीक गॅसवर ठेवायचा आणि मधनं मधनं उघडून बघायचं.
खूप छान होतो साबुदाणा खिचडी पण खूप छान लागते आणि त्याचा काही त्रास पण होत नाही. चला तर मग आता माझं झालं होतं कुकिंग, आता म्हटलं चला ओटा आवरून घेऊयात. तर मला ना ते स्वयंपाक झाल्यावर ओटा आवरल्याशिवाय जेवणच जात नाही. I don't know, खूप लेडीजचा असतो हा प्रॉब्लेम. मला जोपर्यंत ते क्लीन होत नाही ना तोपर्यंत मला जेवायची इच्छा पण होत नाही. त्याच्यामुळे माझं कुकिंग झालं की मी पहिले क्लीन करत असते पूर्ण ओटा, भांडे लगेचच्या लगेच धुवून टाकत असते. आणि हे बघा माझी खिचडी मस्तपैकी अजून झालेली नाही आहे, मी एकदा उघडून बघितली होती मध्ये. चलो, कसा वाटला मला ब्लॉग मला नक्की कळवा. बाय.